ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. शिरदवाड येथून दोन गायींची चोरी, जनावर चोरीचे सत्र सुरूच. शिरदवाड तालुका शिरोळ येथे सहा ते सात जूनच्या मध्यरात्री अज्ञात चोरट्याने जर्शी जातीच्या गायी चोरून नेल्याची फिर्याद राजेंद्र शामराव घुनके, वय वर्ष चव्वेचाळीस वर्ष, राहणार शिरदवाड यांनी तेरा जून रोजी कुरुंदवाड पोलिसात दिली आहे.
शिरदवाड तालुका शिरोळ येथे राजेंद्र शामराव घुनके व अमोल श्रीधर आठमोडे यांच्या मालकीच्या एक लाख दहा हजार किमतीच्या दोन गायी गट नंबर एकशे अकरा व तीनशे तीन मधील उघड्यावरील पत्र्याच्या शेडमधून अज्ञात चोरट्यांनी गायी चोरून नेल्या. या घटनेबाबत रामचंद्र घुनके यांनी कुरुंदवाड पोलिसात दिलेल्या फिर्यादीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे. या घटनेचा अधिक तपास सहाय्यक फौजदार कोळी करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी इजाज खान पठाण, कुरुंदवाड.